नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण पाहूया एक नवीन जाहिरात. जाहिरात आहे जिल्हा न्यायालय बुलढाणा यांचे आदेशावरील सफाईगार या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्याकरिता पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तर जिल्हा न्यायालयाची ही एक सर्वात मोठी भरती आहे मित्रांनो. तर बघा, जिल्हा न्यायालय यामध्ये रिक्त पदं भरण्यात येत आहेत. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी काय करायचं आहे, अर्ज करायचं आहे. उमेदवाराने जाहिरातीतील दिलेल्या नमुन्यात नोंदणीकृत डाकपोच पत्राद्वारे आर पी ए डी किंवा शीघ्र डाकसेवा द्वारे स्पीड पोस्ट सफाईगार पदाकरिता अर्ज असे लिफाफ्यावर लिहून प्रबंधक जिल्हा न्यायालय बुलढाणा यांच्याकडे दिनांक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोहोचतील अशा अंदाजाने आपले अर्ज पाठवावेत किंवा स्वतः इतरांमार्फत पाठविलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचे आहे याच्यामध्ये अर्ज तुम्हाला डाकद्वारे किंवा स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला काय करायचे आहे, पाठवायचा आहे. तर पाठवायचा आधी तुम्हाला काय करायचे आहे, लिफाफा घ्यायचा आहे. लिफाफ्यामध्ये लिफाफ्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे वरती सफाईगार पदाकरिता अर्ज असे लिफाफ्यावर लिहायचं आहे आणि तो लिफाफा स्पीड पोस्टद्वारे, ठीक आहे, किंवा आर पी ए डी डाकपोचद्वारे तुम्हाला काय करायचं आहे, प्रबंधक जिल्हा न्यायालय बुलढाणा यांच्याकडे दिनांक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोहोचतील अशा बेताने तुम्हाला काय करायचं आहे, पाठवायचं आहे. स्वतः घेऊन कार्यालयात पोहोचवायचे नाही आहे. ठीक आहे, दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस नंतर आलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. ठीक आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर लिफाफ्यावर सफाईगार पदाकरिता अर्ज असे नमूद न केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. त्याच्यामुळे नमुन्या त्याच्यामुळे लिफाफ्यावर तुम्हाला काय लिहायचं आहे, सफाईगार पदाकरिता अर्ज असे लिहायचं आहे. जर तसे न लिहिल्यास त्यांचा अर्ज स्वीकारण्यात येणार नाही.
त्यानंतर त्यानंतर पोस्टाद्वारे झालेली विलंब विचारात घेतला जाणार नाही, त्याच्यामुळे पोस्टाला विलंब झाल्यास त्यांचेसुद्धा अर्ज घेतले जाणार नाही. सफाईगार सफाईगार पदाची संख्या एकूण एक पद आहे. ठीक आहे, एका पदाकरिता ही संपूर्ण जाहिरात आहे मित्रांनो. तर त्याची पात्रता काय असावी याबद्दल माहिती आहे इथं. उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा. ठीक आहे. दुसरा आहे शारीरिक शरीर प्रकृतीने सुदृढ असावे. नंबर तीन, पदाचे समारूप काम करण्याची योग्यता असावी. नंबर चार, उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेच्या झाडू कामाच्या तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. ठीक आहे, इत्यादी बाबी सफाईगार या पदाकरिता पदाला अनुसरून माहिती आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचे शिक्षण कमी असेल आणि सरकारी नोकरी शोधत असाल तर बुलढाणा जिल्हा न्यायालय मध्ये सफाईगार पदाची भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. या भरतीमध्ये एकूण रिक्त पदे एक भरली जाणार आहेत. कमीत कमी शैक्षणिक पात्रता चौथी पास उत्तीर्ण असलेल्या उमेदवार या पदासाठी पात्र ठरतील. निवड झालेल्या उमेदवाराला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयेपर्यंत मासिक वेतन दिले जाणार आहे. अठरा ते अडतीस वर्ष मागासवर्गीयांना पाच वर्षे सूट आहे. ठीक आहे, जे उमेदवार आता अठरा वर्षाचे आहेत आणि अठरा वरील जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत आहे ते उमेदवार या सदर पदाकरिता पात्र ठरतील. आणि मागासवर्गीय जे विद्यार्थी आहेत त्यांची वय समजा अडतीसपेक्षा जास्त असेल तर त्यांना पाच वर्षाची याच्यामध्ये सूट मिळणार आहे. ठीक आहे, अडतीस प्लस पाच वयोमर्यादा असलेल्या उमेदवार या भरतीसाठी पात्र ठरतील. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर बघा एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ही अर्ज मागवण्याची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, अधिक माहितीसाठी आपल्याला संकेतस्थळ पाहावं लागेल, तर संकेतस्थळ याच्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर संकेतस्थळ आपण पाहूया म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याबद्दल सविस्तर माहिती होईल. ठीक आहे, चला तर आपण संकेतस्थळ पाहूया जेणेकरून आपल्याला त्या संकेतस्थळाची माहिती होईल. ठीक आहे, चला तर बघा ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, तुम्हाला तुमच्या समोर दिसत आहे. ठीक आहे, तर बघा थोडंसं झूम करतो मी.
बघा, याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेल दिलेली आहे. जिल्हा न्यायालय जिल्हा न्यायालय ठीक आहे, बुलढाणाची जाहिरात आहे. ठीक आहे, मी जे जे वाचली ते सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. ठीक आहे, पदाची संख्या एक, शेवटची दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस. ठीक आहे, लिफाफ्यावर तुम्हाला सफाईगार पदाकरिता अर्ज हे लिहायचं आहे. ठीक आहे, आणि स्पीड पोस्टद्वारे किंवा आर पी ए डीद्वारे तुम्हाला काय करायचे आहे, पोस्टाद्वारे तुम्हाला अर्ज पाठवायचं आहे. ठीक आहे, आणि सफाईगार पदाच्या पात्रतेची अर्हता मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. वयोमर्यादा ठीक आहे अठरा ते अडतीस हे पण सांगितलेले आहे. ठीक आहे, वेतन श्रेणीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, उमेदवारासाठी सूचना आहे ते आपण वाचून घेऊया. जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत त्यांनी त्या त्या विभाग किंवा कार्यालय प्रमुखाची लेखी परवानगी घेऊनच अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी आपले अर्ज आपापल्या विभाग कार्यालय प्रमुखामार्फत पाठवण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, नंबर दोन, उमेदवाराने त्याचे तिचे अलीकडचे पासपोर्ट आकाराचे छायाचित्र अर्जावर दिलेल्या जागी लावून त्यावर अशा प्रकारे स्वाक्षरी करावी की त्यातील काही भाग छायाचित्रावर आणि अर्जावर सुद्धा येईल. तर अर्जावर जो तुम्हाला चौकोनी आकाराच्या चौकोन दिसेल त्याच्यावर तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि सही अशा पद्धतीने करायची आहे की अर्धी सही ही चौकटीच्या बाहेर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोवर आली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचे आहे, सही करायची आहे. ठीक आहे, तर बघा त्यानंतर काही परत माहिती इथे दिलेली आहे ती सुद्धा आपण पाहू. नंबर तीन, उमेदवार विहित नमुन्यात अर्जासोबत जन्मतारखेच्या आणि शैक्षणिक प्रमाणपत्राची जातीचा दाखला मागासवर्गीयासाठी साक्षांकित प्रत सफाई कामाच्या पूर्वानुभव असल्यास असल्यास अनुभव प्रमाणपत्र, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र व इतर विशेष अर्हता असल्यास त्याबद्दलचा दाखला जोडणे आवश्यक आहे. नंबर चार, उमेदवार स्वतःचा पत्ता लिहिलेला एक पोस्टाच्या पॉकेट अथवा रुपये दहाचे पोस्टाचे तिकीट लावलेला व स्वतःचा पत्ता लिहिलेला लिफाफा अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अर्जासोबत तुम्हाला एक पोस्ट पोस्टाचा लिफाफा टाकायचा आहे. ठीक आहे, लिफाफावर पाच रुपयाची तिकीट लावायची आणि स्वतःच्या त्याच्यामध्ये पत्ता टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी या मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे, नंबर पाच, विहित नमुन्यात नसलेल्या आणि अपूर्ण माहिती असलेला अर्ज रद्द करण्यात येणार आहे. नंबर सहा, विहित तारखेपर्यंत प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केली जाईल व पात्र उमेदवारांना पुढील चाचणीसाठी बोलवण्याचा बोलवायचा. उमेदवाराची यादी अंतिम दिनांकाच्या पंधरा दिवसानंतर जिल्हा न्यायालय Buldhana dot D courts dot G O V dot in या संकेतस्थळावर काय करा उपलब्ध राहील. ठीक आहे, व जिल्हा न्यायालयाचे सूचना फलकावर सुद्धा प्रसिद्ध केले जाईल. त्यासोबत पुढील चाचणीबद्दलचे वेळापत्रक प्रसिद्ध केले जाईल. नंबर सात, निवड समिती समान निकष लावून अनुभव, अर्हता, पदासाठी योग्यता याचा विचार करून व उमेदवार निवडीसाठी योग्य त्या प्रकारच्या चाचण्या व मौखिक परीक्षा घेऊन उमेदवाराची निवड केली जाईल. याबाबत निवड समितीचा निर्णय अंतिम राहणार आहे. नंबर आठ, उमेदवारांना चाचण्या व मुलाखतीस बोलवण्यास स्वतःच्या खर्चाने तुम्हाला हजर राहायचं आहे. नंबर नऊ, उमेदवारांनी मुलाखतीस उपस्थित होतेवेळी मूळ प्रमाणपत्रे व त्यांच्या साक्षांकित प्रती, दोन सन्माननीय व्यक्तींची दिलेले चरित्राचे दाखले सादर करायचे आहे. तसेच उमेदवाराने ओळखपत्र जसे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादी सोबत आणायचं आहे. तर पॉईंट नंबर नऊमध्ये इथे सांगितलं, मुलाखतीला ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला बोलवण्यात येणार आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्या डॉक्युमेंट्सचे मूळ प्रत, ठीक आहे, मूळ प्रत तुम्हाला काय करायचे आणायचे आणि त्याच्या साक्षांकित प्रती म्हणजे झेरॉक्स कॉपीसुद्धा तुम्हाला आणायचे आणि दोन शिफारस पत्रसुद्धा आणायचे आहे. म्हणजे जे सन्माननीय व्यक्ती आहेत, तहसीलदार म्हणा, बाकी इतर जे तुम्हाला ओळखतात, ज्यांच्याकडे पद आहे, अशा दोन व्यक्तींकडून तुम्हाला तुमच्या चरित्र्याबद्दलच्या, तुम्ही कसे आहात, काय आहात, ठीक आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय करायचं आहे, माहिती लिहून आणायची आणि त्यांच्या स्टॅम्प आणि सही घेऊन यायची आहे. आणि त्यानंतर सोबतच तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवानासुद्धा तुम्हाला काय करायचे आणायचं आहे. नंबर दहा, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबांचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचनुसार उमेदवारास अर्ज करण्याच्या दिनांकास अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच व तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमध्ये यात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक नसावी. नंबर अकरा, उमेदवाराने जर निवड प्रक्रियेच्या संदर्भात स्वतः किंवा कोणामार्फत अर्ज निवड समितीच्या सदस्यांना अथवा न्यायिक विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटण्याचा किंवा त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्यास अपात्र ठरवण्यात येईल. या बाबतीत निवड समितीचा निर्णय अंतिम राहणार आहे. नंबर बारा, उमेदवाराला फौजदारी न्यायालयाने दोषी ठरविलेले नसावे, ठीक आहे, किंवा उमेदवाराने विरुद्ध फौजदारी खटला प्रलंबित अस नसावा. तर मित्रांनो, तुमच्याबद्दल कुठल्याही प्रकारची फौजदारी म्हणजे गुन्हा नसावा पोलीस स्टेशनमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर नंबर तेरा, ही जाहिरात जिल्हा न्यायालयाच्या Buldhana dot D courts dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर सविस्तर माहिती तुम्हाला या संकेतस्थळावर पाहता येईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा ही माहिती आहे. तर तुम्हाला माहिती नीटपणे वाचायची आहे. ठीक आहे, समजून घ्यायची आहे. त्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे, सदर अर्ज करायचा आहे. ठीक आहे. सदर वेबसाईटवर तुम्ही जा आणि त्यानंतरच तुम्ही काय करा, अर्जाचा नमुना आहे त्याच्यामध्ये अर्ज काढा. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रिंटआउट काढून त्याला भरून लिफाफ्यामध्ये वरती नाव लिहायचं आहे. ठीक आहे, सफाईगार पदाकरिता अर्ज म्हणून, आणि आतमध्ये एक लिफाफा टाकायचा आहे, त्याच्यावर पाच रुपयाची तिकीट लावायची आहे आणि आपला पत्ता लिहायचा आहे. ठीक आहे. आणि दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला काय करायचं आहे, समोर लिहायचं आहे दिलेल्या पत्त्याचे नाव, प्रति, ठीक आहे, प्रति प्रबंधक जिल्हा न्यायालय बुलढाणा, ठीक आहे, असं लिहून तुम्हाला काय करायचं आहे, पाठवायचं आहे. चला, तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची लिंक नेहमीच तुम्हाला प्राप्त होईल. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया आणखी एका अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.